पाऊस म्हणजे उल्हास मनी दाटलेला, निसर्गाच्या सानिध्यात मन वेडा फुललेला. पाऊस म्हणजे चौफेर दाटलेली हिरवळ, क्षणात दूर करते मनात आलेली मरगळ. पाऊस म्हणजे उत्साह शरीरात दाटलेला, रखडलेली कामं करण्यास बोनस वेळ मिळालेला. पाऊस म्हणजे उगाच सुट्टी मिळालेली, विसरून चिंता कामाची कुटुंबासोबत घालवलेली. पाऊस म्हणजे चिखलाचाच राडा सारा, उग्रट दर्प हवेत अन वाटेभर कचरा पसारा. पाऊस म्हणजे फक्त पाऊसच आहे, जितके लिहावे त्यावर तितकं कमीच आहे, तितकं कमीच आहे. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. आता बऱ्यापैकी पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. तर पावसाळ्यात आता काय काय कामं कशी कशी करायची, घरातली कशी काळजी घ्यायची, मी कशी घेते, तर ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की हे कपडे वाळत घालण्याचं स्टँड. कारण पावसाळा हा जो सुरू होतो ना, तर बाहेर कितीही जागा असली पण तरी पावसाच्या ज्या झळा येतात ना, त्याने कपडे पुन्हा पुन्हा ओले होतात. तर माझं हे स्टँड बघा, नेमकं आत्ताच तुटलं, मधून पूर्ण डिवाइड झालं होतं, पण असा मस्त देसी जुगाड मी केला त्याचा आणि मध्ये पूर्ण त्याला असं छान सुतळीने बांधलं आहे. आणि त्यानंतर म्हटलं की आता ह्याचं पूर्णच रिपेअरचं काम करून घेऊ. तर हे स्टीलचं आहे, तसं खूप मस्त आहे, कुठे गंजलं नाही आहे, काहीच नाही आहे, पण त्याचे जे स्क्रू आहेत ना, तर ते खूप लूज झाले होते सगळे. तर अशा प्रकारे मी स्क्रू पूर्ण फिटिंग करते बघा, आता ते टाईट झाली, त्याची दांडी होती ती. तर अशी बरीच छोटी छोटी कामं आपण घरच्या घरी करू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठल्या एक्सपर्टची किंवा कशाची गरज पडत नाही. तर असं स्टँड आपलं असलं ना, तर कपडे वाळत घालायला आपल्याला खूप व्यवस्थित छानपैकी जागा होते. आणि रात्रभर तसाही आपला फॅन चालू असतो, तर त्या फॅनमध्ये आपले कपडे आपसुकच सुकले जातात.
तर बघा इथे स्टँडवर मी भरपूर कपडे राहतात आणि फसगत अशी होते की समजा आपण थोडंसं ऊन आलं आणि बाहेर टाकायचं म्हटलं तर लगेचच पावसाची सुरुवात होते आणि जितके काही कपडे सुकले असतील ना तितकेसुद्धा पटकन ओले होतात. दुसरं महत्त्वाचं टेन्शन असतं ते म्हणजे की आपल्याला फर्निचरचं. समजा आपल्याकडे लाकडाचं फर्निचर जास्त असेल तर पावसाळ्यात त्याची खूप काळजी घ्यावी लागते, कारण खूप लवकर लाकडाला कधीकधी बुरशी पकडते. जर तुम्ही जे वापरलं आहे लाकूड ते जर चांगल्या क्वालिटीचं नसेल तर लाकूड लवकर खराब होतं. तर हा जो स्प्रे मी करते ना ह्याला WD-40 असं म्हणतात. तर हा आपण भरपूर गोष्टींसाठी वापर करू शकतो. ह्याचा काही हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, पण मी जसं जसं यूज करते तर तसं मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगते की बघा लाकडावर मारल्यानंतर लाकडावर एक वेगळीच फिनिशिंग किंवा पॉलिश जसं आपण करतो लाकडाला तसंच सेम पॉलिश लाकडावरती होतं. तर जिथे जिथे लाकूड यूज होत आहे ना तर तिथे सर्वीकडे मी एक हात तरी याचा मारते, ज्याने एक वेगळंच प्रोटेक्टिव्ह लेअर त्याच्यावरती तयार होते. आणि बघा तुम्ही की लाकूड जे आहे अगदी मस्त स्मूथ आणि छान पॉलिश केल्यासारखं दिसतंय. तर ह्या माझ्या देवघराच्या पायऱ्या आहेत, तर त्याच्यावरती मी छान स्प्रे करून व्यवस्थित फक्त सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं व्यवस्थित. असंच मी सेम देवघराला सुद्धा केलं. देवघर पण खूप डल झालं होतं. आपण सततचं त्याच्यावरती ओल्या कपड्याने वगैरे जे पुसत राहतो ना त्यामुळे लाकूड हळूहळू डल होतं. तर बघा ह्याने मी पुसलं ना तर देवघरसुद्धा किती मस्त चकाकायला लागलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की आपले जे दरवाजे असतात किंवा आपल्या हे कपबोर्ड्सचे जे दरवाजे असतात त्याच्या ज्या बिजागऱ्या असतात ना, तर पावसाळ्यात काय होतं की त्याच्यामध्ये ना गंज लवकर लागायला लागतो आणि खोलताना कर कर असा एक आवाज येतो. आणि हा आवाज आपल्या वास्तूच्या हिशोबाने सुद्धा असा आला नाही पाहिजे घरामध्ये आवाज, तर त्यासाठी इथे ह्याचासुद्धा उपयोग होतो. WD-40 मी याच्यावरती मारलं आणि त्याने मस्त सुक्या फडक्याने पुसून घेतलं आहे. हे तुम्ही ग्रिलवर सुद्धा मारू शकता. म्हणजे ज्या एखाद्या मेटलच्या गोष्टीला गंज चढू नये असं तुम्हाला वाटत असेल तर तिथे तुम्ही हे स्प्रे करू शकता. इथे तुमच्याकडे हे नसेल किंवा हे वापरायचं नसेल तर तुम्ही अगदी साधं खोबरेल तेल जे असतं ना ते एका कापसावर किंवा रुमालावर कॉटनच्या घेऊन तुम्ही त्यांनी जरी व्यवस्थित पुसलत ना तर जो बिजागऱ्यांचा जो आवाज आहे ना तो खूप कमी होतो, म्हणजे अगदी नाहीसाच होतो. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ह्या दरवाजांची जी सर्व्हिसिंग आहे ती आपण घरच्या घरी करू शकतो. नाहीतर खूप जास्त गंज लागल्यानंतर मग त्याला काही ऑप्शन राहत नाही. वेळीच जर आपण ह्या गोष्टींची काळजी घेतली ना तर पुढच्या खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण टाळू शकतो. नाहीतर फक्त एकच ऑप्शन राहतो, ते म्हणजे की ह्या बिजागऱ्यानंतर चेंज कराव्या लागतात. तर म्हणून महिन्यातून एकदा किंवा 2-3 महिन्यातून एकदा जरी तुम्ही अशा प्रकारे पुसून घेतलत ना तरी आपल्या बिजागऱ्या किंवा ज्या मेटलच्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी जशाच्या तशा राहतात. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या कड्या, जे आपले बाथरूमचे वगैरे दरवाजे असतात तिथेसुद्धा ह्या ज्या कड्या असतात इथे सतत पाण्याचा वावर असतो आणि त्यामुळे एक दमट वातावरण असतं, त्यामुळे ती जे मेटल असतं ना ते लवकर गंज पकडायला लागतं. तर इथेसुद्धा अशाच प्रकारे तुम्ही हे WD-40 वापरू शकता किंवा खोबरेल तेल तुम्ही वापरू शकता. ते असं छान लावून ठेवा, बघा तुमची जी कडी आहे ना ती अगदी स्मूथ चालायला लागते. नाहीतर कधी-कधी कडी अडकून बसते. <laughs> आपण बाथरूमच्या आतमध्ये सुद्धा यामुळे कधी-कधी अडकू शकतो. तर म्हणून अशा प्रकारे या कड्यांचं वगैरे सर्व्हिसिंग करणं पण खूप गरजेचं असतं. प्रत्येक बदलत्या ऋतूनुसार आपल्याला आपल्या खानपानामध्ये सुद्धा बदल करण्याची गरज असते. कारण आता उन्हाळा गेला तर उन्हाळ्यामध्ये आपण ज्या उष्ण गोष्टी होत्या त्या आपण टाळण्याचा प्रयत्न करत होतो, थंड हलका आहार घेत होतो. पण आता जसा पावसाळा सुरू होतो, थंडी सुरू होते, तसं वातावरणामध्ये एक गारवा यायला सुरुवात होतो. त्यामुळे हाडांचे, हातपाय दुखणे, परत वाताचे ज्यांना त्रास आहे त्यांना खूप त्रास व्हायला सुरुवात होतो. तर त्यासाठी बघा अशा प्रकारचे जे लाडू आहेत ना, हे मी बनवून घेतले आहेत. माझं पण जे पायाचं दुखणं आहे ते ह्याच्यामुळे खूप कमी झालं. आणि हे जे लाडू आहेत ना ते आधीच्या मागच्या वेळी मी तुम्हाला एकदा दाखवले होते, एका ताईंकडून मी बनवून घेतले होते, तेव्हा मेथीचे बनवले होते. आणि ह्या वेळेला याची स्पेशालिटी आहे ती म्हणजे याच्यामध्ये मखाना घातलेला आहे. तर मखाना तुम्हाला माहिती आहे किती हेल्दी असतो. आणि फक्त याच्यामध्ये मी मेथी स्किप केली आहे, बाकी सगळे जिन्नस याच्यामध्ये म्हणजे डिंक, ड्रायफ्रूट, सुकं खोबरं, मखाना आणि बरेच जिन्नस आहेत त्याच्यामध्ये, जे तुमची सकाळची न्यूट्रिशन्सची जी कमी आहे ना ती पूर्णपणे भरून काढायला मदत करतात. इतर वेळी आपण हे सगळे पदार्थ असेच खायचे म्हटले तर खाणं होत नाही. तर म्हणून अशा प्रकारे लाडू जर असतील ना रेडी तर मस्त छान खाता येतात आणि आपली तब्येतसुद्धा चांगली राहते. तर तुम्हाला ज्यांना पण हवे असतील असे लाडू तर ताईंचा नंबर मी दिलेला आहे, तर तुम्ही नंबरवरती त्यांना एन्क्वायरी करू शकता आणि हे लाडू मागवू शकता. खाण्याच्या बाबतीत दुसरे महत्त्वाचे बदल ते म्हणजे की आता ज्या हिरव्या भाज्या असतात तर त्या पावसाळ्यात खूप कमी येतात आणि आल्या तरी खूप म्हणजे त्यांना चिखला वगैरे लागलेला असतो. तर त्यामुळे आपण जी कडधान्य आहेत, सुकी कडधान्य, त्यांचा आपण जास्तीत जास्त आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे.
तर सध्या आणखीन एक मस्त इन्स्टंट अशी एक गोष्ट मी बनवली आहे, ती म्हणजे की ही जी सोप आपण जेवल्यानंतर खातो तर त्यामध्ये बघा मी काय काय मिक्स केलं आहे. अळशीच्या बिया म्हणजे फ्लॅक्स सीड्स, जे मगज बिया असतात त्या आहेत, तीळ आहे, ओवा आहे, धना डाळ आहे, त्यानंतर बडीशोप आहे. तर हे छान मी सगळं व्यवस्थित असं भाजून या डब्यामध्ये भरून ठेवलं आहे आणि छोट्या डब्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे की त्याला हवा लागत नाही आणि मग ते नरम पडत नाही. तर हे दिवसातून 2-3 वेळा जरी आपण थोडं थोडं करून तोंडात घातलं ना तर आपली पचनशक्तीसुद्धा सुधारते. आणि तुम्हाला माहिती आहे की फ्लॅक्स सीड्स म्हणजे अळशीच्या बिया आपल्याला हाडांचे जे पण त्रास असतात ना ते दूर करायला खूप मदत करतात. पावसाळ्यात आणखीन एक त्रास असतो तो म्हणजे की दमट वासाचा किंवा घरामध्ये सतत माश्या येणं. तर त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट जी गोष्ट आहे ना ती म्हणजे की भीमसेनी कापूर. तर भीमसेनी कापूर डायरेक्ट जाळायचा नाही, अशा प्रकारच्या कापूरदाण्या येतात, त्यामध्ये तुम्ही कापूर लावून ठेवा आणि त्याचा जसं जसं ते जळेल ना तसं तसं त्याचा वास संपूर्ण घरभर पसरतो आणि घरामध्ये एक वेगळाच नॅचरल फ्रेशनेस येतो. तर हा जो भीमसेनी कापूर आहे ना हा मी बाप्पा मोरया स्टोअरमधून मागवते आणि अगदी ओरिजिनल असा हा भीमसेनी कापूर आहे. जेव्हा जळतो ना तेव्हा त्याच्या सुगंधावरूनच तुम्हाला समजून जाईल. आता बाजारामध्ये खूप सारे केमिकलाइज मिक्ससुद्धा असे भीमसेनी कापूर येतात, ज्याच्यामध्ये खूप सारे सेंटेड कापूरसुद्धा येतात, पण त्यापेक्षा असा प्रकारचा जो नॅचरल कापूर आहे ना हा जर आपण जाळला ना तर घरामध्ये खूप फ्रेशनेस वाढतो. तर आज मी हे किचनचे जे वरचे रॅक्स आहेत ना ते थोडेसे लावणार आहे व्यवस्थित, कारण क्लिनिंग करता करता आपल्या आणखीनही बऱ्याचशा गोष्टी होतात. त्या दिवशी मी जेव्हा किचनचा व्हिडिओ शेअर केला होता तेव्हा बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं की ट्रॉलीज कुठल्या बेस्ट आहेत, किचनमध्ये सतत कॉक्रोच वगैरे ह्या गोष्टी होतात तर त्यासाठी काय करायचं. तर तुम्हाला सांगू, जेवढंही तुम्ही ड्राय ठेवायचा प्रयत्न कराल ना तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. किचनमध्ये कमीत कमी दमटपणा असला पाहिजे. जर तुमच्या भिंती कुठे लिकेजेस असतील ते तुम्ही व्यवस्थित रिपेअर करून घ्या, पाईप कुठे लिकेज असतील तर ते तुम्ही वेळोवेळी रिपेअर करून घ्या. आणि ह्या ज्या ट्रॉलीज तुम्ही बघताय मी अशा प्रकारच्या लावल्यात, ह्याने खूप खूप फरक पडतो, कारण ह्या आपल्याला वेळोवेळी अशा काढून व्यवस्थित क्लीन करता येतात. सगळ्यात बेस्ट म्हणजे सगळ्यात लास्टचा जो रो असतो ना त्याच्यामधून जेव्हा ट्रॉली बाहेर निघते तर तुम्हाला अगदी खालपर्यंत आणि आतपर्यंत व्यवस्थित झाडून पुसून घेता येतं, ज्यामुळे काहीही त्याच्यामध्ये धूळ किंवा काही जे पार्टिकल्स पडलेले असतात ते आपल्याला वेळोवेळी क्लीन करता येतात. तर बघा ट्रॉली मी छान पुसून मस्त ड्राय केली आहे आणि त्यानंतर आता सामान मी थोडंसं शफल करते.
काय होतंय, आपण फक्त सामान घेत राहतो किंवा आणत राहतो आणि जमा करत राहतो, पण कधीकधी आपल्याला काही काही गोष्टी खूप महिनोन महिने आपण वापरतही नाही. तर अशा गोष्टी वेळोवेळी जर आपण काढून ठेवल्या आणि जितक्या लागतील तितक्याच गोष्टी जर ठेवल्या तर आपल्याला क्लिनिंगला आणि यूज करायलासुद्धा त्या आणखीन इझी पडतात. आपली शोधाशोध जी आहे ती कमी होते. ट्रॉलीजमध्ये झुरळं वगैरे होण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे की ट्रॉलीजमध्ये जितकं कमी होईल तितकं खाण्याचं सामान ठेवायचं. जास्तीत जास्त तुम्ही फक्त भांडी किंवा जी ड्राय आपली जी लागणारी भांडी असतात तीच तुम्ही शक्यतो ट्रॉलीजमध्ये ठेवा. खाण्याचं सामान जर खूप जास्त ठेवलं, जर ते कधी ओपन राहिलं तर झुरळ होण्याचे चान्सेस जास्त असतात. वर्षातून किंवा 6 महिन्यातून एकदा तरी तुम्ही तुमच्या किचनमध्ये स्पेशली पेस्ट कंट्रोल करून घ्या, ज्यामुळे झुरळ, कॉक्रोच किंवा आणखीन जे पण काही किटाणू, स्पायडर्स वगैरे हे होत नाहीत आपल्या किचनमध्ये शक्यतो. तर बघा, आता मी जी जी भांडी मला लागत नाही आहेत ना, तर ती मी काढून ठेवली दुसऱ्या बास्केटमध्ये आणि जेव्हा मला काही त्यांची गरज पडेल तर तेव्हाच मी ते तिथून घेणार आहे. किचनमध्ये शक्यतो पुसण्यासाठी मी तुम्हाला जे मागच्या व्हिडिओमध्ये मॅजिक लिक्विड सांगितलं होतं, तर ते मॅजिक लिक्विडचा तुम्ही आता सध्या पावसाळ्यात जास्तीत जास्त वापर करा, ज्यामुळे ना कुठलेही डास, कीटक वगैरे आपल्या स्वयंपाकघरात येत नाहीत. कटलरीच्या या सामानामध्ये बऱ्याच गोष्टी किंवा हँडल्स लाकडाचे असतात आणि अशा पावसाळ्यामध्ये दमट वातावरणामध्ये त्याला बुरशी लागण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून अशा गोष्टींना तुम्ही कोरड्या सुक्या जागी ठेवा, एकत्र सगळं ठेवू नका, ज्यामुळे बुरशी त्याला अजिबात लागणार नाही. आणखीन एक आपल्याला हेल्पफुल पडणारी गोष्ट ती म्हणजे अशा प्रकारच्या ह्या गोळ्या येतात बघा. पूर्वी डांबर गोळ्या यायच्या, पण त्या डांबर गोळ्यांचा वास खूप उग्र आणि विचित्र येतो. त्यापेक्षा ह्या ज्या सेंटेड गोळ्या येतात ना, तर ह्यांचा सुगंध खूप चांगला येतो आणि जो दमट वास असतो ना, तर तो वास निघून जातो. तर ह्या गोळ्या शक्यतो जे बंद जागा असतात आपल्या, म्हणजे बघा सिंकच्या खाली आपण जिथे कचऱ्याचा डबा ठेवतो तर तिथे अशी गोळी ठेवा, ज्यामुळे सिंकचा जो दमट वास आहे किंवा कधीकधी कुबट वास येतो तर तो वास येत नाही.
गॅलरीमध्ये सुद्धा बाहेर मी अशी एक गोळी ठेवते, ज्यामुळे तिथला पण बाहेरचा जो कुजट कुबट वास असतो ना, तर तो येत नाही. दुसरी जागा ती म्हणजे की शू रॅक. आपले जे शू रॅक्स असतात तर पावसाळ्यामध्ये बघा आपल्या चपला ओल्या होतात, तर त्याच्यामुळे शक्यतो ही काळजी घ्या की चप्पल पूर्ण सुकल्यानंतरच अशा प्रकारे शूच्या बॉक्समध्ये गेली पाहिजे. जर तुम्ही ओली चप्पल आतमध्ये तशीच ठेवली तर जर तुमचा बॉक्स अशा प्रकारे लाकडाचा असेल तर तो लवकर खराब होईल आणि चप्पललासुद्धा कधीकधी आतून बुरशी लागते. तर म्हणून अशा प्रकारच्या ज्या या सेंटेड गोळ्या आहेत ना, तर ह्या तुम्ही शू रॅकमध्ये ठेवा किंवा शू बॉक्सेसमध्ये ठेवा, ज्यामुळे जो चपलांचासुद्धा जो दमटपणामुळे जो कुबट वास येतो ना, तर तो येणार नाही. पावसाळ्यामध्ये आणखीन एक मोठा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे की कपडे सुकण्याचा. आणि त्यातल्या त्यात आपल्या ज्या या बेडशीट्स असतात, जर आपण 2-2 3-3 दिवसांनी आपण जर बेडशीट्स धुवायला काढल्या तर कधीकधी त्या सुकवणं खूप मुश्किल होऊन जातं. तर म्हणून बेडशीट्समध्ये सुद्धा बघा, ही जी बेडशीट मी हंतरते ना, ह्याचं मटेरियल अगदी पातळ आहे, पण याचा कलर अजिबात फेड झालेला नाही आहे. तर अशा प्रकारच्या बेडशीट्स तुम्ही पावसाळ्यामध्ये वापरायला सुरुवात करा. दुसऱ्या ज्या बेडशीट्स मी मागवलेल्या ना, तर त्या थोड्याशा थिक आहेत, म्हणजे जाड आहेत. त्या वापरायला छान आहेत पण सुकायला लवकर सुकत नाहीत. तर म्हणून आपल्याला आठवड्यातून एकदा तरी बेडशीट्स धुवायच्याच असतात. तर त्यासाठी पावसाळ्यामध्ये शक्यतो अशा प्रकारच्या हलक्या बेडशीट्स वापरा. कॉटनच्याच घ्या पण हलक्या बेडशीट्स घ्या की ज्या लवकर सुकतील. आपल्या घरामध्ये आपल्याला रोज डस्टिंग करायची सवय असते आणि ती खरंच खूप बेस्ट हॅबिट आहे, कारण खूप ठिकाणी अशी धूळ बसते की जे आपल्या डोळ्यांना कधीकधी दिसतही नाही. तर त्यासाठी आपल्याला रोज डस्टिंग करणं गरजेचं असतं. पण इतर सीझनमध्ये जसं आपण पाण्याचा ओला कपडा घेऊन किंवा एखादं लिक्विड त्यामध्ये सोल्युशन घालून आपण ज्याने पुसतो, धूळ काढतो, तर तसं पावसाळ्यात आपण थोडंसं कमी करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही आठवड्यातून एकदा तशा प्रकारचं डस्टिंग करा, पण रोजच्या रोज जे आपण डस्टिंग करतो ना, ते शक्यतो कोरडंच असावं, कारण ओलं जेव्हा आपण पुसत राहतो ना सारखं सारखं, तर त्यामुळे फर्निचर लवकर खराब व्हायचे चान्सेस असतात. तर म्हणून ड्राय डस्टिंग तुम्ही पावसाळ्यामध्ये करत जा. तसंच पावसाळ्यामध्ये ना जे कम्फर्ट लिक्विड येतं बघा, ज्याचा खूप छान सुगंध येतो कपडे धुतल्यानंतर आपण जेव्हा कपडे पिळतो ना, तेव्हा ते लिक्विड थोडंसं घालायचं असतं आणि त्यातून कपडे काढायचे असतात, किंवा जेव्हा आपण स्पिनला घालतो कपडे तर तेव्हा ते लिक्विड त्यामध्ये घालायचं असतं. त्यांनी कपड्याला ना खूप छान सुगंध येतो, म्हणजे कपडे सुकले ना तरी कपडे तसेच ताजेतवाने वाटतात. तर अशा प्रकारे पावसाळ्यात अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी करून आपण खूप छान प्रकारे आपलं जे डेली रुटीन आहे ते करू शकतो.
फक्त कसं आहे ना की आपलं कंटिन्युएशन पाहिजे ह्या गोष्टीसाठी, म्हणजे जे जे मी दाखवलं तर ते फक्त एकदा करून होणार नाही, तुम्हाला ते सतत करत राहावं लागतं. एका ताईंनी कमेंट केली होती की ताई खूप सारे डास येतात, खूप मच्छर वगैरे येतात, तर त्याच्यासाठी काय करायचं? तर तुम्हाला सांगेन की भीमसेनी कापूर सगळ्यात सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही त्याचं पाणी करून ठेवा, पाहिजे तर भीमसेनी कापूरला थोडंसं बारीक करून, किंवा आता खूप सारे कापूर म्हणजे जे कॅम्प्युअर म्हणून आहे बघा, म्हणजे हे ब्रँड आहे कॅम्प्युअर म्हणून, त्यांचे छान छान स्प्रेसुद्धा येतात, एअर फ्रेशनर्स येतात, तर तसे वापरू शकता. ते नाहीच जमलं तर आपण अगदी सोप्या साध्या पद्धतीने कापूर बारीक करून तो पाण्यामध्ये थोडा वेळ डायल्यूट करून ठेवायचा आणि ते पाणी ना नंतर छान एका स्प्रे बॉटलमध्ये घेऊन ते तुम्ही घरामध्ये स्प्रे केलत ना तर तरी डास वगैरे मच्छर आहेत ना ते निघून जातील. तसंच जे मी DIY liquid दाखवलं होतं की ज्याच्यामध्ये तुम्ही खायचा सोडा, विनेगर आणि आपलं जे कुठलंही तुमचं लिक्विड असतं म्हणजे भांड्यांचं किंवा कपड्याचं जे पण लिक्विड असतं ते थोडंसं लिक्विड टाकायचं आणि ते तुम्ही बनवून ठेवा आणि ते स्प्रे करून आहे ना त्याने संपूर्ण डस्टिंग करा. बघा मच्छर डास वगैरे काहीच राहणार नाहीत. सकाळी संध्याकाळी किंवा एक वेळ तरी तुमच्या घरामध्ये धूप फिरला पाहिजे. धुपाने काय होतं, फक्त डास मच्छर किंवा किडे वगैरे जात नाहीत, तर जी घरातली निगेटिव्हिटी असते ना ती पण बाहेर जायला मदत होते. आणि शक्यतो पावसामध्ये मी जसं सांगितलं की ड्राय डस्टिंग करा, सारखं ओल्या कपड्याने पुसत राहू नका. त्यामुळे काय होतं, लाकूड किंवा कशालाही ना बुरशी लागण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि लक्ष ठेवा सगळ्या गोष्टींवरती. म्हणजे आता जसं मी मॅनेज करते की मी एक दिवस हा रूम बघते, एक दिवस तो रूम बघते, किंवा असं मध्ये मध्ये लक्ष असतं, तर तसं लक्ष ठेवायचं की कुठे काय वस्तू खराब होत आहेत. जे WD-40 मी तुम्हाला दाखवलं खरंच बेस्ट आहे लाकडासाठी. जसं लाकडावरती एक वेगळीच म्हणतात ना की एक कवरिंग येऊन जातं लाकडावरती त्याने आणि लाकूड सेफ होतं त्याच्यामुळे, तर ते पण मला खूप छान वाटलं. तर अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी तर आपल्याला करायच्याच आहेत, पण त्याचसोबत आपल्याला आपल्या तब्येतीची सुद्धा व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तर अशा काही काही छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या, तुम्हाला आवडल्या असतील तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखीन अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.